सर्वप्रथम सुप्रभात मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं आहे तर जो सत्या असतो तो मंजू आणि सत्या सत्याच्या घरी आलेले असतात आणि ते कागदपत्र सापडल्यानंतर जी मंजू असते तिथं हवनापाशी असते, पण तो अचानक कागद हवनामध्ये जातो आणि तो जळून खाक होतो. त्यामध्ये मंजूला थोडासा चटका बसतो. चटका बसल्यानंतर सत्या सावरासावर करतो. तर तेवढ्यात असं समजतं की तो कागद जळाला आहे आणि इकडं मम्मी साहेब खूप खुश होतात. ते बोलतात की काय झालं नेमकं, आणि आता बघ तुझ्याकडे तर काही पुरावा पण नाही आहे. त्यामुळं मंजू बोलते, सत्या उगाच खोटं खोटं मला काही दाखवू नको, मला माहिती आहे तुला उलटा आनंद होत असेल कारण तुझा विरोधात जो पुरावा होतो तो जळून खाक झाला आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू गुन्हेगार आहे आणि गुन्हेगारच राहणार, मला चांगलं माहिती आहे. त्यानंतर जी मंजू असते तिच्यावर मम्मी साहेब हसतात आणि बोलतात, ए नेबरट, तू तुझ्यावानी तुझं नशीब पण नेबरटच आहे, तुला कळतंय का? आणि हे बघ, तू ठरवलं होतं ना मला अटक करायचं, मला हात लावून दाखव फक्त तू आता. तो कागद जाळल्यामुळं मम्मी साहेब खूप खुश होतात आणि मंजूला नेबरट म्हणून चिडवतात आणि बोलतात, निघ इथून पहिली. सत्य बोलतो, वाघमारे तुमच्या हाताला तर लागलं नाही ना, ग जाऊ दे स वाघमारे, कागद जळालाय त्याच्यात तुमचं नाही माझं पण नुकसान झालेलं आहे. मंजू बोलते, तुझं काय नुकसान झालं, उलट तू आता मोकळा झाला, मला तुला आत टाकायचं होतं पण तुझ्यामुळे आहे ना सगळा पचका झाला आहे. तर त्यानंतर ज्या मम्मी साहेब असतात त्या बोलतात, ए नेबरट निघ इथून, जास्त शहाणपणा करू नको. तेवढे चित्रकार पुढे येतात आणि बोलतात, ए माया नीट बोल तिच्यासोबत, ती आपली सून आहे. तर जे माया असते म्हणजे मम्मी साहेब असतात त्या बोलतात, ए चित्रकार काही पण बोलू नका उगाच, ही हिचं नशीब पण नेबरटच आहे, एक कागद सांभाळता नाही आला हिला. तर तेवढ्यात मंजू मम्मी साहेबांचा हात पकडते आणि म्हणते चला पोलीस स्टेशनला. तर मम्मी साहेब बोलतात हात सोड आणि बघ फोन कोणाचा आलाय, फोन घे आधी. मंजू बोलते मी माझं बघन. तर मम्मी साहेब बोलतात वरून एखाद्या साहेबाचा आला असत बघून घे. तर त्यानंतर जी मंजू असते ती फोन उचलते, तिला साहेबांचा फोन येतो. साहेब बोलतात की तू मंजू काय करते, तू कुठे आहे तू? तर मंजू बोलते मी भवानीनगर पोलीस स्टेशनला आहे. तर ते पोलीस बोलतात की तू त्यांना अटक का करते मम्मी साहेबांना, अटक बिलकुल करू नको, तुझ्याकडे काही पुरावा आहे का? तर मंजू बोलते हो माझ्याकडे पुरावा आहे, व्हिडिओ आणि तो कागद आहे. तर मग ते जे पोलीस असतात ते बोलतात तुझ्याकडे कागद आहे तो आत्ता? तर मंजू बोलते नाही सर, तो जळाला आहे पण मी लवकरच हे करेल. तर ज्या मम्मी साहेब असतात त्या गप्पा ऐकत असतात. त्यानंतर नाईलाजाने मंजूला तिथून जावं लागतं मम्मी साहेबांना अटक न करता. तिथून मम्मी साहेब तिथून हसतात आणि मंजू तिथून बाहेर पडते. बाहेर पडल्यानंतर सत्या बोलतो, वाघमारे ऐका, यामध्ये काही माझा रोल नाही आहे, हे सगळं तुमचं, मला काही माहीत नाही यामधलं. मंजू बोलते तुझ्यासाठी तर चांगलंच झालं आहे ना, तुला चांगलंच आहे हे आता. आता येणाऱ्या भागात काय होतं बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.